नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळेजण? तर आज आहे मंगळवार आणि मला करायची आहे परडी. आता परडी म्हणजे काय, तर ज्यांना ज्यांना शेती असते ना, तर त्यांना त्यांना करायची असते ही, म्हणजे या फाल्गुन महिन्यामध्ये. तर त्यासाठी असतो पोळ्यांचा स्वयंपाक. चला मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, इथे आहे कणिक मळून ठेवलेली आहे आणि हे ना छोटे छोटेसे तुम्हाला गोळे करून दिसत आहेत ठेवलेले, हे आहेत कणकीचे गोळे. तर हे कशासाठी केले, तर ह्याच्या आपल्याला छोटेसे कानवले, छोट्याशा पोळ्या, छोट्याशा चपात्या आणि छोटेसे कानवले, आवळे वगैरे असं ते बनवायचं असतं. तर त्यासाठी मी आधी कणिक मळून घेतली आणि इथे छोटे छोटे गोळे बनवून ठेवलेले आहेत. त्यानंतर डाळसुद्धा शिजलेली आहे आणि पुरणसुद्धा झालेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो जवळजवळ डाळ शिजत घातली होती आणि आता तिथं पुरणसुद्धा म्हणजे शिजलेलं आहे गूळ घालून. इथे थोडीशी डाळ मिक्सरच्या भांड्यात मी ठेवलेली आहे. तर ती कशासाठी आहे, तर आमटीला घालण्यासाठी. अशी जर म्हणजे डाळ थोडी मिक्सरला बारीक करून आपण आमटीत घातली ना, तर आमटी थोडी वाढण्यास पण वाढतेसुद्धा, म्हणजे जास्त प्रमाणात करायची असेल तर त्याचा उपयोग होतो, किंवा जर थोडी दाटसर हवी असेल तरीसुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. तर मला थोडी जास्त प्रमाणात करायची होती म्हणून मी ते घेतलेलं आहे, कारण नुसते जर वरून कट निघतो ना डाळीचा, तर तो काही पुरत नाही. तर बघा इथे मी आता सगळे ते पुरणाचे जे म्हणजे जे उंडे करून घेतले छोटे पोळ्यांसाठी. आणि इथे बघा कानवले, आवळे ह्याच्यामध्ये पुरण भरलेलं आहे बरं का. आणि एक इथे 5 ह्याचा दिवा, 5 वातींचा आणि एक 7 वातींचा दिवा केलेला आहे. आणि हे सगळं उकडायला ठेवलेलं आहे. आणि ह्या छोट्या छोट्या मी पोळ्या केल्यात पुरणाच्या. ह्याला खूप वेळ लागतो खरंच. आणि मी सगळं नाही तुम्हाला दाखवत बसले, कारण मेन गोष्ट दाखवायची आहे ती पुढे आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथे या छोट्या छोट्या ज्या पोळ्या केल्यात ना, त्या आधी मी भाजून घेते. म्हणजे एकदा बिन तेल लावता थोड्या भाजायच्या आहेत आणि एकदा तेल लावलेल्या भाजायच्या आहेत. त्याला खूप सारे प्रकार असतात. चपातीचं पण तसंच असतं, छोट्या छोट्या चपात्या पण म्हणजे बिन तेल लावता वेगळ्या आणि तेल लावलेल्या वेगळ्या. तर हे सगळं करायचं असतं, दरवर्षीच करायचं असतं. तर हे मी सगळं आधी करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा इथे कसं छान छोट्या छोट्या चपात्या, पुरणाच्या पोळ्या सगळं मी इथे करून घेतलेलं आहे. आणि ह्याला मला वाटते मी 12:30ला स्कूलमधून आल्यानंतर पहिली डाळ लावली कुकरला आणि त्यानंतर मग हे हळूहळू करतच होते मी. जवळजवळ 6, 6:30 झालेच मला सगळं आवरायला.
आणि संध्याकाळच्या वेळेलाच ते दाखवायचं असतं रानामध्ये किंवा शेतामध्ये नेऊन. तर बघा इथे छान फुगल्या आहेत, छोट्या छोट्याशा आहेत तरीसुद्धा आणि मुलांना तर खूप कौतुक वाटतं. तर बघा इथे मध्ये जरा 5 वाजता चहा करून घेतला. खूपच असं म्हणजे आपल्याला चहाची सवय असते त्यामुळं ते हे होत नाही, म्हणजे मध्ये थोडंसं काम थांबवलं आणि चहा करून घेतला. तर आता मी तुम्हाला दाखवते की पोळ्या म्हणजे आपल्या ज्या मऊ लुसलुशीत किंवा फुगणाऱ्या टम्म फुगणाऱ्या पोळ्या, त्याचं रहस्य काय, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की हा व्हिडिओ पहा. तर त्यासाठी तुम्ही नक्की इथे व्हिडिओ पाहायला आलेला असणार आहात आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आधी धन्यवाद. आणि आता सांगते, तर सगळ्यात आधी कणिक जी असते ना ती खूप वेळ भिजवत ठेवायची. खूप वेळ म्हणजे 1 तास 1.5 तास तरी आपली कणिक आहे ना ती भिजली पाहिजे. तर इथे माझी कणिक थोडी जास्तच वेळ भिजली गेली, कारण आधीचं सगळं मी ते करत बसले ना. इथे बघा एक कणकेचा उंडा केला आहे आणि एक पुरणाचा गोळा केला आहे, सॉरी. आता याचा मी उंडा बनवणार आहे. तर पुरणाचा गोळा जो आहे तो कणकेच्या गोळ्यापेक्षा मी मोठाच घेतला आहे. तर असं काय त्याला म्हणतात, अशी वाटी करून घ्यायची, थोडंसं पीठ लावायचं आत. हीच आहे टिप नंबर 1. आतमध्ये थोडंसं अशी पीठ लावायचं, त्यानंतर असा गोळा आत ढकलत ढकलत बाकीची साईडची कणिक वरती घ्यायची आणि याच्यावरती सुद्धा थोडंसं पीठ भुरभुरायचं किंवा असं तुम्ही घालू शकता. तर ही आहे दुसरी टिप. खाली आणि वरती दोन्हीकडं पीठ लावायचं, छान असा उंडा बंद करायचा, थोडासा त्याला दोन्ही बाजूनं पीठ लावायचं आणि मस्त असा हातावरती थोडासा थापून घ्यायचा. ह्यामुळे काय होतं तर टिप नंबर 3, यामुळे जे पुरण आहे ते पूर्ण कडेपर्यंत पसरलं जातं. हातावरती मस्त असं त्याला टॅप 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 करून घ्यायचं आणि सगळी पोळी जी आहे ती मी अशी थोडंसं पीठ भुरभुरून मग मी लाटत असते. एकदम सर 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 इतकी छान लाटली जाते ना. तर बघा तुम्ही इथे आता. आणि जे हाताला थोडंसं राहिलेलं पीठ होतं ते असं आपलं जे लाटणं असतं त्याला असं थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही. तर माझ्या पोळ्या अजिबात कधी चिकटत नाहीत आणि पूर्ण पोळपाट भरून आपली पोळी तयार असते. तुम्हाला मी इथे पुढे दाखवते कसला खाली काय ते कापड वगैरे लावायची गरज नाही पोळपाटला, काही नाही काही नाही. तर बघा पूर्ण पोळपाट भरून आपली इथे पोळी तयार झालेली आहे. आणि आता तवासुद्धा मध्यम एकदम तापलेला आहे, अगदी हाय पण नको आणि एकदम कमी पण नको आहे तापलेला. तर व्यवस्थित असा तवा तापल्यानंतर मीडियममध्ये गॅस पहिल्यांदा बारीकच ठेवायचा आणि मग पोळी त्याच्यात टाकायची आणि मग आपण थोडंसं गॅसची फ्लेम वाढवू शकतो. तर इकडे तोपर्यंत आमटीसुद्धा मस्त झालेली होती, तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि बघा थोडेसे बुडबुडे आले ना असे, काय त्याला म्हणतात, असे थोडेसे पोळी फुगायला लागली की मग ती पलटायची आणि मग बघा छान अशी टम्म फुगते. तर यावेळेस मी तेलावरतीच पोळ्या केलेल्या होत्या, कारण सणाच्या ज्या पोळ्या असतात त्याला शक्यतो मी तूप वापरते. हा काही सणाचं नाही आहे, त्यामुळे म्हणलं तेल वापरूया यावेळेस. आणि तेल लावलं काय किंवा तूप लावलं काय, पोळी आपली छान फुगतच असते, टम्म गुबगुबीत सरसरीत. इथे बघा आता छान अशी आमटीला उकळी आलेली आहे.
आणि छान असा कटसुद्धा आलेला आहे. आणि एकच नाही तर सगळ्याच पोळ्या मस्त फुगलेल्या आहेत. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत मुलं तर खातात आमची आर्या आणि गौरांग, आणि मलासुद्धा खूप आवडते. आणि जी कटाची आमटी ती तर असते ना, ती आदल्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी म्हणजे थोडी शिळी झाल्यावरच छान लागते असं म्हणायला हरकत नाही. पण सगळ्या पोळ्यासुद्धा संपत आलेल्या होत्या आमच्या, म्हणजे म्हणजे अजिबात शिल्लकच राहत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत संपूनही जातात तसं बघितलं तर दरवेळेलाच. यावेळेला थोड्या जास्त केलेल्या होत्या. किती केल्यात हे तुम्हाला आर्यानंतर मोजून दाखवणार आहे पुढे. तर एवढा सगळा खूप वेळ गेला काल मंगळवारी स्कूलमधून आल्यानंतर. पण आता आहे आपली शेती वगैरे आणि का करायचं असतं हे तर बघा, वर्षभर आपल्याला शेत देत असतं, मग वर्षातून एकदा आपण त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही परडी करायची असते. तर बघा कुकर झालेला आहे. त्यानंतर हे आता संध्याकाळची वेळ आहे, सगळं झाल्यानंतर ह्या छोट्या छोट्याशा चपात्या आहेत, थोड्या तेलाच्या थोड्या बिनतेलाच्या, हे वेगवेगळं सगळं ठेवलेलं आहे. तसंच पुरणाच्यासुद्धा तेलाच्या वेगळ्या बिनतेलाच्या वेगळ्या, कानवले आवळे, त्यानंतर दिवे, ते सगळं उकडून मगाशीच ठेवलेलं आहे. तुम्ही पहिला आणि छान गारसुद्धा झालेलं आहे. ते करत बसायलाच वेळ लागतो, त्यामुळे हे थोडं किचकट वाटतं. तर बघा इथे हे तळणसुद्धा तळलेलं आहे आणि इथे कणकीमध्ये सगळं उकडून उकडून ठेवलेलं आहे, ते सुद्धा छान थंड झालेलं आहे. हे आता सगळं भरून द्यायचं आहे. आणि इथे बघा आमटीचा कट, आहा काय मस्तच आलेला आहे आणि चवीला तर एक नंबर. आणि पोळी बघा किती मऊ लुसलुशीत गरगरीत गुबगुबीत अशी पोळी झालेली होती. तर बघा इथे छान अशी व्यवस्थित खायलासुद्धा खूप छान टेस्टी. त्यात जायफळ आणि वेलदोड्याच्या पुढं जे असते ना त्याचा स्वाद एक नंबर लागतो. तर इथे बघा अशी जरी केली तरीसुद्धा एकदम मऊ एकदम मस्त अशी झालेली होती. आणि किती झाल्या तुम्हाला पुढे सांगते मी, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा इथे अशा ते गट्टे करून ठेवायचे असतात, 7 खणी 5 खणी असे हे गट्टे करून ठेवायचे असतात. तर खाली एक थर आणि वरती एक थर असं इथे डब्यात भरून मी दिलेलं होतं.
1, Two.
ठेवू दे तरी.
Three, four, five, six, seven, eight, nine, 10, 11, 12, 13, 14.
थांब जरा.
15.
14 मोजलीस का?
हो. 16 आहेत, 16 आहेत, 16.
आणि ही एक.
17.